बोधिसत्व क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आंबेजोगाई शहरात पोलिसांच्या सुरेख नियोजनबद्ध बंदोबस्तात मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुप्रसिद्ध अशा गाण्यावर तरुणाई थिरकताना दिसली. लेझिम, टिपरे, डान्स, मनमोहक देखावे, प्रबोधनपर देखावे, एकना अशा अनेक सामाजिक संदेश देणाऱ्या बाबी या भव्यदिव्य आंबेजोगाई शहरातील जयंती उत्सवात आढळून आल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भीमसेनप्पा लोमटे यांच्या वतीने महामानवास अभिवादन करण्यात आले. आमदार नमिताताई मुंदडा यांनी शहरातील सर्व जयंतींचे स्वागत केले. त्याचबरोबर दत्तानाना देवकर मित्रमंडळाच्या वतीने भीमसैनिकांसाठी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. जयंती उत्सवामध्ये महामानवाच्या गाण्यावर थिरकत थिरकत व जयघोषात शांततामय वातावरणात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पार पडली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती पूर्ण देशामध्ये, जगामध्ये साजरी होत आहे. अंबाजोगाई शहरामध्ये हर्ष उल्हासाच्या वातावरणामध्ये सर्व जाती जमातीच्या सर्व बहुजन, सर्व आंबेजोगाईकरांच्या वतीनं ही आंबेडकर जयंती साजरी होत आहे. या आंबेडकर जयंतीच्या सर्व आंबेजोगाईकरांना लाख लाख शुभेच्छा. अशा अंबाजोगाई हे शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर आहे. या शहराला शोभेल अशी या आंबेडकर जयंतीची मिरवणूक निघालेली आहे. सर्व महिला, तरुण, युवक उत्साहानं याच्यामध्ये सामील झालेले आहेत. सर्व जनतेला आंबेडकर जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आंबेजोगाई शहरामध्ये अति उत्साहात भीम जयंती चांगल्या पद्धतीने पार पडत आहे व सर्व युवक भीम सैनिक आज जल्लोषामध्ये आहेत. या सर्व भीम सैनिकांना व बौद्ध उपासक उपासक यांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दत्ता नाना देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे दत्ता नाना देवकर मित्रमंडळातर्फे जे मिरवणुकीमध्ये लहान मुलं, महिला या सामील असतात, यांच्यासाठी एक अन्नदानाचा उपक्रम दरवर्षीप्रमाणे आम्ही करत असतो. तरी यावर्षी आम्ही.
लहान मुलांना, महिलांना त्या मिरवणुकीत चालून चालून थकत असतात, भूक लागत असते, त्यांच्यासाठी अल्पोपहार म्हणून खिचडीचा खिचडी वाटप कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला होता. तर याचा सर्व नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. सर्व अंबाजोगाईतल्या जयंत्या ह्या ह्या सावरकर चौकातून जात असतात. तर या निमित्त आम्ही अन्नदानाचा महायज्ञ घेतला होता. त्या महायज्ञाचा सगळ्यांनी उपभोग घेतलेला आहे, सगळ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी की आम्हाला आनंदही होत आहे आणि दुःखही होत आहे की आज आम्हाला खिचडी पुरली नाही, तर याच्यापेक्षा तिपटीनं आम्ही पुढच्या वर्षी जोरदार अन्नदानाचा कार्यक्रम हातात घेऊ. या निमित्तानं मी आज दत्तानाना देवकर यांच्यातर्फे, यांच्या मित्रमंडळातर्फे व शिवसेनेतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.